नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. ई डब्ल्यू एस ओबीसी आरक्षणापर्यंत कायम ठेवा उपोषण मराठा आरक्षण संघर्ष समन्वय समिती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते विजयराव गव्हाणे, प्रभाकर अण्णा लंगोटे यांचा जाहीर पाठिंबा. पाचवा दिवस उपोषण मराठा आरक्षण संघर्ष समन्वय समितीचे सुभाष जावळे पाटील यांची प्रकृती खालावली. मागण्या मान्य होण्या होईपर्यंत उपोषण सुरूच राहणार. मराठा समाजातील ओबीसी आरक्षण मिळेपर्यंत ई डब्ल्यू एसचे आरक्षण पुरवठा सुरू सुरू ठेवावे अशी मागणी मराठा आरक्षण संघर्ष समन्वय समितीचे अध्यक्ष सुभाष जावळे पाटील यांनी रविवारी शनिवार रविवारी आयोजित पत्रकार परिषदेत केली. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्राणांतिक उपोषण सुरू आहे. उपोषणाच्या पाचव्या दिवशी ते बोलत होते. यावेळी आरक्षण संघर्ष समन्वय समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुख्यमंत्री मराठ्यांमुळेच झाले. देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस मराठा आरक्षणाचा कायदा तयार केला तर बनवण्यामध्ये बी एन देशमुख बरोबर मी एक होतो. त्यावेळेस सोळा टक्क्याचं आरक्षण दिलं होतं. पण ते आरक्षण देत असताना त्या कायद्यामध्ये असं कुठंच म्हणलं नव्हतं की आम्हाला हे दिल्यानंतर E D S E W देणार नाही. हायकोर्टाने तेरा टक्क्याचा केला तरी ज्यावेळेस आपल्याला ई डब्ल्यू एसमधून आरक्षण मिळालं. पहिल्यांदाच हा कायदा करत असताना या कायद्याअंतर्गतच त्यांनी स्पष्ट म्हणलं आहे की हे दहा टक्के देत असताना ई डब्ल्यू एसचे अधिकार तुमचा, म्हणजे एकाच वेळेस जे दिलं ते न्यायाने टिकत नाही आणि जे आहे ते मिळणार नाही. म्हणून शर्टही काढून घेतलं आणि शर्टी शर्टही काढून घेतलं. आता मराठा समाजाला या कायद्याअंतर्गत बोंबलत गेले. म्हणून ही सगळी खोटी ॲट्रॉसिटी आहे. आणि आता देत असताना जरांगे पाटलांच्या मागणीच्या बाबतीमध्ये स्वच्छ भूमिका पवार साहेबांनी घेतली की जरांगे पाटलांनी जी मागणी केली त्या मागणीला माझा पाठिंबा. आता देवेंद्र फडणवीस विचारतात आहे की ओबीसीमधून देणार आहात, पण महाराष्ट्राचा खरा इतिहास असा आहे की ओबीसीचे चार तुकडे पहिल्यांदा पाडले असतील तर ती भाजपवाल्यांनीच पाडले. गोपीनाथ मुंडे आणि सुधाकर नाईकांच्या काळामध्ये ओबीसीमध्ये अ ब क ड वर्ग केला आणि बत्तीस टक्क्याचे अठरा टक्के फक्त ओबीसी जाते. आजही या सरकारला द्यायचं असेल तर ड बरोबर आणखी ई वर्ग करून त्याच्यातून आठ ते दहा टक्के कायदेशीर देत आहे. पण ओबीसीतून द्यायचा नाही हा जो आग्रह आहे आमचं काय म्हणणं आहे की ठीक आहे, तुम्ही जसं जावळेंचं म्हणणं आहे की तुम्ही कायदा पास केला सब्जेक्ट टू the, आता तो कायदा हायकोर्टामध्ये अडकला आहे, subject to the decision, तर आपण किमान एवढं तरी करू शकतो, टिल that decision आम्ही ई डब्ल्यू सीची सव सवलत चालू ठेवू, तिथं कुठं अडचण. ज्या दिवशी आम्हाला दहा टक्के मिळते त्या दिवशी ई डब्ल्यू सी काढून घ्या, आमचं आमचं काहीच म्हणणं नाही. पण हेही नाही ते नाही, हे धोरण म्हणजे घातकी धोरण आहे, कोंडीमध्ये गाठून मारण्याचं कार कार्यक्रम. म्हणून सुभाष जावळेच्या त्या मांडणीला माझा पूर्ण पाठिंबा आहे की किमान स्टेटस को त्यांनी द्यावा. हायकोर्टाचा निर्णय होत नाही तोपर्यंत मराठ्यांना ई डब्ल्यू सी आरक्षण कायम ठेवा.
आरक्षणाच्या संदर्भात विविध मागण्या घेऊन गेल्या पाच दिवसापासून मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते आदरणीय सुभाषदादा जावळे पाटील हे आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या मागण्या रास्त आहेत. त्या सर्व मागण्या मान्य.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.